पोशीर ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच हरिश्चंद्र निरगुडा यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह नुकताच कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत shivsena Shinde गटात जाहीर पक्षप्रवेश केलाय. पक्षप्रवेश करत असताना आमदार महेंद्र थोरवे यांनी हरिश्चंद्र निरगुडा यांना महायुतीमधून कळंब जिल्हा परिषद गणातून उमेदवारी जाहीर केली आहे. हरिश्चंद्र निरगुडा हे मागील 20 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळखले जायचे. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत कळंब जिल्हा परिषद गणातून आदिवासी आरक्षण पडल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून उमेदवारी मिळवण्यासाठी त्यांनी पक्षाकडे मागणी केली. मात्र त्यांच्या मागणीला पक्षश्रेष्ठींकडून नाकारण्यात आलं. अनेक वर्ष पक्षात निष्ठेने काम करून देखील पक्षाने त्यांना नाराज केल्याने त्यांनी shivsena Shinde गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयाचे स्वागत करत आमदार महेंद्र थोरवे यांनी हरिश्चंद्र निरगुडा यांना महायुतीमधून कळंब जिल्हा परिषद गणातून उमेदवारी जाहीर केली आहे. यामुळे कळंब जिल्हा परिषद गणामध्ये shivsena Shinde गटाची ताकद वाढणार असून या भागात शिवसेनेचाच भगवा फडकेल असं आमदार महेंद्र थोरवे यांनी म्हटलंय. दरम्यान हरिश्चंद्र निरगुडा यांनी अलीकडच्या काळात राष्ट्रवादी पक्षाबाबत असलेली नाराजी व्यक्त केली. संपूर्ण आदिवासी समाज आपल्या पाठीशी असून विजय आपलाच होणार असं देखील म्हणत त्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांना आश्वासन दिलंय.
Like, comment, share and subscribe.